कळगाव शिवारात शॉर्ट सर्किटमुळे 14 एकर ऊस जळून खाक. महावितरणला गेल्या 4 वर्षापासून याबाबत निवेदनाद्वारे पूर्वसूचना देऊनही महावितरणच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान. पूर्णा तालुक्यातील ताडकळस येथूनच जवळ असलेल्या कळगाव शिवारात बाणेगाव येथून कळगाव व महागाव येथे जाणारी मुख्य विद्युत वाहिनी ही शेतकरी सुभाष निवृत्तीराव सूर्यवंशी, विद्याबाई सुभाष सूर्यवंशी, प्रसाद सूर्यवंशी, शिवराज सूर्यवंशी, शीतल सूर्यवंशी, संकेत सूर्यवंशी या शेतकऱ्यांच्या शेतावरून गेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी मागील 4 वर्षापासून वेळोवेळी महावितरणला निवेदनाद्वारे या विद्युत वाहिनीची दुरुस्ती करण्याची मागणी केली होती व असा अनुचित प्रकार घडू शकतो असे लेखी देखील यावेळी कळवण्यात आले होते. तरी देखील महावितरण करून याबाबत विद्युत वाहिनीची कुठलीच देखभाल झाली नसल्यामुळे आज दुपारच्या वेळेस सुमारास या विद्युत वाहिनीवर शॉर्ट सर्किट झाल्यामुळे 14 एकरवरील ऊस पूर्णतः जळून खाक झाल्यामुळे मोठे नुकसान झाले. यावेळी सदर घटनेची तलाठी शिरसेवाड यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्याचे काम चालू असल्याने शेतकरी उपस्थित होते. तर कृषी सहाय्यक आंबोरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फोन उचलला नसल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर ताडकळस पोलीस ठाण्यात संपर्क केला असता त्यांनी तुम्ही तक्रार उद्या द्या, आम्ही आल्यानंतर पंचनामा करू असे सांगण्यात आल्याचे देखील उपस्थित शेतकऱ्यांनी सांगितले. पूर्णा तालुक्यातील कळगाव येथील तोडणीस आलेला 14 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना शॉर्ट सर्किटने घडल्यामुळे आग लागण्याचा प्रकार वाढत चालला असल्याने याकडे विशेष लक्ष देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होते. Nitin Bansode, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.